सो प्रतापगडावरचं भवानी मातेचं मंदिर. सो बघा, एकदम असं धुक्यातलं असं महाबळेश्वर. मुख्य दरवाजा आहे प्रतापगडाचा. बरोबर रस्त्यावरती येतात, असं वाटतंय कुठच्या तरी भूताच्या मूवीमध्ये आपण एंटर करतोय. <laughs> सो बघा, धुकंच धुकं आणि या धुक्यातूनच आता आपल्याला चालत जायचं आहे. किल्ले प्रतापगड एंट्रन्स. रस्ता बघा ना, दिसेन असंच झालेलं आहे. मध्ये दोन माणसं दिसतात बघा आणि हळूहळू ती कुडूप होतील आता. भारीच आहे ना सगळं वातावरण. हे व्हॅली तर मध्ये तर बघा, खाली व्हॅलीमध्ये तर बघा ना, <laughs> काय दिसतच नाही आहे. दादा तर इकडे सेटअप करतायत, काढतात वाटतं, बंद करतायत दादा. एक वेगळा अनुभव, काय म्हणता. काही म्हणजे काही दिसत नाही आहे बघा. आणि कुठेतरी बुरुज आहे बघा वरती. आणि असे चाललो होतो आम्ही. स्टेप्स लागलेले आहेत, जवळ गेलं की दिसायला लागतं, लांबून तर काहीच दिसत नाही. स्टेप्स आल्या, आता चढायला सुरुवात करूया. आणि हे बघा, आणि बघा इथे बघा, मुख्य दरवाजा आहे प्रतापगडाचा. सगळे फोटो काढतायत. प्रेरणा, व्ह्यू बा व्ह्यू, काहीच दिसत नाही आहे, <laughs> सगळे गायब, पूर्ण धोकंच धोका आहे. जसं आपल्याला खालून दिसत होतं ना, तसंच काहीच आहे. हे भरपूर माणसं आले आता मोर असून सुद्धा. मला तर असं वाटतं की शाळा चालू नाही आली ना मुळे असेल. येस, 15 जूनपर्यंत अशीच गर्दी राहणार. आता हा इकडे एक बुरुज आहे, आकडम भरपूर आहेत हा, फोन सांभाळून. हे बघा. सो बघा, आता आलो तर मी एका बुरुजावरती. तर या बुरुजावरती बघूया काय दर्शन होतं ते. तुम्हाला जरा माहिती आहे <laughs> ॲक्च्युली सगळं धुकंच धुकं आहे. सो एक अनुभव घेऊ शकता तुम्ही. व्ह्यू तुम्हाला काय दिसणार नाही, पण असंच काहीसा पावसाळा असेल 400 वर्षापूर्वी प्रतापगडावरती पण, जेव्हा महाराज पण असतील तेव्हा. <laughs>
नाही, खूप प्रयत्न करते बघायचा.
हां बघा, थोडी थोडी विजिबिलिटी येते बरेच. <laughs> तुम्ही गेल्याशिवाय तिकडे काय दिसणार नाही. तिकडे वरती पण काहीतरी आहे असं वाटतंय, जाणवतंय. सो पावसाळी एक पिकनिक म्हणून ठीक आहे, ट्रिप म्हणून. जर तुम्हाला खरोखर काहीतरी बघायचं तर मग मुश्किल आहे. पण आता आम्ही आलो आहोत प्रतापगडावरती, आम्ही जरा आता इथेच मस्तपैकी आराम करतो. सो एक वेगळाच अनुभव <laughs> अजूनही तुम्हाला काय म्हणू, कारण प्रतापगडाचं म्हणजे जे भव्य रूप आहे, ओके, ते तर दिसणं शक्य नाही आहे. आम्ही किती फिरण्याचा प्रयत्न केला त्यांना सगळीकडे धुकं धुकत दिसणार.
आणि धुकं वाढत चाललंय, दाट होतंय.
धुकं वाढत चाललंय. येस, कारण संध्याकाळ होते ना.
जसं संध्याकाळ होते ना, धुकं अजून दाट होते.
येस. पण कुठे ना कुठेतरी आपण प्रतापगडावरती आलो याचाच आनंद जास्त आहे. ओके, कारण लहानपणी नेहमी पुस्तकांमध्ये वाचायचो की छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा ते पराभव केला आणि लिटरली ते म्हणजे ना मी लक्षात ठेवायचो की किती घोडे जिंकले, किती हत्ती जिंकले, <laughs> त्यांना सामान वगैरे मिळालं वगैरे. सो असं प्रत्येक लढाईत किंवा चढाईमध्ये जे जे काय मिळालं ना, ते असं वाटतं अरे वा, महाराजांचे घोडे वाढतात, महाराजांचे हत्ती वाढतात. ओके, सो तसंच काहीसा प्रकार होता.
संपत्तीमध्ये वाढ होत चालली.
येस, आणि पूर्णच्या पूर्ण लढाई आहे. ओके, म्हणजे ज्याप्रमाणे मला म्हणजे I wish की आता कळलं असतं की त्यांनी तो शामियाना कुठे उभारलेला आणि खरोखरच ती अफजल खानाचा वध कुठे झाला.
अफजल खान.
आणि त्याच्याशिवाय मग तोफा डागल्या गेलेल्या आणि त्यानंतर मग सगळे जे मराठा सैन्य होतं तर ते व्हॅलीमध्ये उतरलं आणि जिथे जिथे अफजल खानाचं सैन्य होतं ते कापून काढण्यात आलं वगैरे आणि त्याचा मोठा पराभव झाला. मला असं वाटतं की आपण जेव्हा इतिहास बघतो ना, तर त्यावेळी आपल्याला अंदाज पण येत नाही, ओके, की छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यावेळी सुरुवात केली, ओके, सो तेव्हा त्यांच्याबरोबर काही मोजके मावळेच होते आणि त्यावेळी आदिलशाही किंवा मुघल्स हे मोठी साम्राज्य होती आणि त्याच्यामुळे त्यांच्याकडे तर प्रचंड मोठं सैन्य होतं. त्याच्यामुळे इमॅजिन करा, इथे महाराजांकडे असतील 3000 5000 मावळे आणि जेव्हा 3 लाखाचं 5 लाखाचं सैन्य त्यांच्यावरती चालून येतं तेव्हा कसं, म्हणजे आजच्या कंटेस्टमध्ये बोलायला गेलं तर उद्या चायनाने समजा कुठच्या तरी छोट्याशा देशावरती म्हणजे भूतानवरती अटॅक केला, ओके, तर मग कशी परिस्थिती होईल? तर तसं काहीशी परिस्थिती होती आणि त्याच्यातून त्यांनी वाट काढली, अफजल खानाचा वध केला आणि कुठेतरी साम्राज्याला बळकटी दिली. Okay, so hats off to Chhatrapati Shivaji Maharaj. आणि शिकण्यासारखं तर बरंच आहे, पण आता तरी जरा आम्ही इथे मस्तपैकी हे जे क्लायमेट आहे ना, तर ते एन्जॉय करतो, रिलॅक्स करतो आणि नंतर मग आपण प्रवासाला सुरुवात करूच आणि परत कधीतरी येऊ आपण प्रतापगडाला.
नक्कीच आहे.
येस. आणि कसं आहे की देवाची इच्छा असेल तर आपण महाबळेश्वरमध्ये काहीतरी करू, महाबळेश्वर पंचगणीमध्ये.
आणि हा नक्कीच.
त्यामुळे आपला हा नेहमी जाण्यायेण्याचा रस्ता बनेल आणि मग येत राहू <laughs> महाराजांच्या प्रतापगडावरती. So let see. But Prerna, तुला तो पोलादपूरचा घाट कसा वाटला?
येस. सुपर्ब.
हां.
खरंच सुपर्ब.
हां.
खूप छान. म्हणजे आहेत वळणावळणाचे त्रास अजिबात नाही झाला, कारण आजूबाजूला एवढी सुंदर हिरवळ होती.
हां.
त्याच्यामुळे आणि रस्ता मक्खन होता. खरंच छान होता.
रस्ता मस्त होता.
म्हणजे अगदी एकही खड्डा नाही लागला आम्हाला रस्त्याला, एवढा छान रस्ता आणि व्यवस्थित.
हां. हां.
नॅरो जरी असला तरी.
आणि एक दोन ब्रेक पण घेतले आम्ही, मस्तपैकी लिंबू सरबत प्यालो.
हो.
तुम्ही पण ब्रेक घेत घेत चढा, काय खूप मोठा घाट नाही आहे.
पण निसर्गाचा आनंद घेत घेत जर तुम्ही चढला तर तुम्हाला कळून पण नाही येणार की तुम्ही एवढा चढलात.
कळून पण नाही येणार. Yes yes.
हे उगाच लोकांनी खूप घाबरवून ठेवलंय. पोलादपूरचा घाट खूप होता का?
नाही ना, पूर्वीच्या काळी होता ॲक्च्युली.
अच्छा.
हां, पूर्वीच्या काळी ॲक्च्युली रस्ता पण खराब होता आणि खूप नॅरो होता.
सॉरी, माहिती नसेल तर.
तर त्यांनी तो वाईड वाईड केला आहे.
एवढाही नाहीये पण आहे बऱ्यापैकी.
हां हां, पण आता दोन गाड्या वगैरे प्रॉपर पास होतात, टर्नला वगैरे त्यांनी असं वाढवलं वगैरे आहे, तर त्याच्यामुळे कसं.
पास होतात. हां, कारण मी हेच सगळं ऐकलं होतं, त्याच्यामुळे माझ्या मनात तर थोडी तीच काहीशी.
हां हां, पण काळजी घ्या. उगाच काय आता आम्ही बोललोय सोप्पा आहे म्हणून काय तुम्ही रापराप मार देऊ नका. आरामात आरामात, आम्ही पण आरामात आरामात आलो. ओके.
हां.
आणि बाकी Yes yes yes.
धुकं वाढतंय.
So बघा, प्रतापगडावर आलो आहोत, तर श्री भवानी माता मंदिर, देवीचं दर्शन तर घेऊया. आणि इकडे तुम्हाला बरंच काय, जांभूळ ज्यूस, जांभूळ ताक, करवंद सरबत. सो फिरण्यासारखं बरंच आहे, पण आपण या देवीचं दर्शन घेऊया. सो प्रतापगडावरचं भवानी मातेचं मंदिर, असा काहीसा परिसर आहे. ते कसलं तरी प्रदर्शन पण आहे. आणि इकडे बघा, जुन्या तोफा ठेवण्यात आलेल्या आहेत. आतमध्ये जाऊया. सो देवीचं दर्शन तर झालं आणि इकडे बघा ना, ताक कसं बनत आहे ते. जुना भांडा आहे आणि त्याच्यामध्ये मोटर लावली आणि ताक बनवतो. सो
फाउंटनचा नळ आहे तो.
Yes yes.
आणि
सो प्रेरणा, देवीचं पण दर्शन झालं, आता निघूया.
काय उंच आहे ते.
आणि जाता जाता एक फ्रीज मॅग्नेट घेतला बघा. आणि आता आलोच आहे आता इथला सगळ्यात फेमस प्लेस म्हणजे झेंडा बुरुज. ओके, तर तिकडे वॉकच करायचं आहे नुसतं फ्लॅट. ओके, तर चला तिकडे पण जाऊया आता. <laughs> सो जो मेन दरवाजा ना, तिथून तुम्हाला सरळ चालत यायचं आहे असं स्ट्रेट स्ट्रेट, आणि मग तिकडे झेंडा बुरुज आहे. बघूया.
इथून तुला बघ सरळ.
हां बघा, सगळं बघा खाली दिसतंय बघा. आणि या धुक्यात हरवलेला झेंडा बुरुज, याला अफजल बुरुज पण म्हणतात. सो बघा, टुरिस्ट गाईड सांगत होते की 3 महिने इथे धुकं असतं, गणपतीपर्यंत धुकं लागणार तुम्हाला. तुम्ही पावसाळ्यात आलात तर तुम्हाला हा असा अनुभव घेता येईल <laughs> धुक्याचा. आणि जो तुम्हाला नेहमी पुस्तकांमध्ये प्रतापगडाचा जो फोटो दिसतो तोच हा बुरुज आहे. आणि जुनी जोता बघा, हा बघा छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा झेंडा दिसला का? कोणाकोणाला दिसला आत्ताच? सो झेंडा बुरुज. सो मागे बघा झेंडा बुरुज, तो चढून आलेलो आहोत आता. छानच वाटतं ना इथून. <laughs> फोटोज पण काढले तिथे. आता फायनली निघूया, <laughs> चला. सो प्रतापगड एक्सप्लोअर करून झालेला आहे. सो काही गोष्टी जाणवल्या, आता म्हटलं त्याच्याबद्दल आपण बोललं पाहिजे. ओके, सो एक गोष्ट सगळ्यात महत्त्वाची जी जाणवली ना, की जेव्हा मी कर्नाटकामध्ये फिरत होतो, so we explore 2 fort. Okay, आणि दोन्ही फोर्टला ना एंट्रन्स फी होती. ओके, एक मला वाटतं किती पण 15 ते 20 रुपये ना?
25 रुपये होते माझ्याकडे आता.
ओके, सो 25 rupees per person. आणि लहान मुलांना पण का होती का तिथे लिहिलेलं होतं?
नाही माहिती ना आता ते तेवढं.
नाही. ओके, सो हां 25 रुपये एंट्री फी होती. आणि त्याच्यामधून मला असं वाटतं कुठे ना कुठेतरी ते एंट्री फी गोळा करत होते ना, त्यातून कुठेतरी त्या गडांचं जे संवर्धन होतं तर ते चांगल्या प्रकारे होत होतं. एवढे चांगले मेंटेन केलेले फोर्ट होते. आणि आता बघा याच्यामध्ये दुहेरी मतप्रवाह होऊ शकतात. म्हणजे काही जण म्हणू शकतात की अरे आम्ही सरकारला एवढा कर देतो, तो सरकारने गड संवर्धनासाठी पैसे द्यावे वगैरे. वरती ना गड संवर्धनाचं कार्य हां वरती ना गड संवर्धनाचं कार्य चालू होतं.
चालू आहे, चालू होतं.
ओके, पण ते लिमिटेड होतं. ओके, सो बघा मी असं नाही म्हणत आहे की आपला देश काय खूप वेल्दी नाही आहे, आता 3.5 ट्रिलियन इकॉनॉमी आहे, पण त्याच्यामध्ये पण आपण 150 करोड माणसं आहोत. पर कॅपिटा इन्कम आपलं फारच कमी आहे. आणि त्याच्यामुळे maybe when we will become a 10 trillion economy, त्याच्यावेळी आपण एक चांगले फंड आपल्या गडकिल्ल्यांसाठी आपण देऊ शकू. कारण आज आपल्या ज्या बेसिक गरजा आहेत, ओके, आज आपल्याकडे जे शेतकरी आहेत म्हणा, ओके, जो किंवा जे छोटे व्यावसायिक आहेत, तर त्यांनाच मदतीची गरज जास्त आहे. तर तिकडे मदत आज पटकन पोचली पाहिजे. गड संवर्धनासाठी मला असं वाटतं की कर्नाटका स्टेट जी आयडिया वापरते आहे, हां, की बाबा त्यांनी एक एंट्री फी लावून ठेवलेली आहे.
किंवा अदर राज्य.
आता प्रतापगडावरती आज नाही नाही म्हणता म्हणता एवढं धोका असून सुद्धा आज ॲटलिस्ट 3-4 हजार लोक तरी येऊन जातील.
हो नक्कीच.
हां हो, आणि मी असं नाही म्हणत आहे की आपण खूप 25 रुपये वगैरे लावूया, एक 10 रुपये जरी एंट्री फी लावली ना तरी एक चांगले पैसे जमा होतील आणि ते आपलं प्रतापगड किंवा जे पण किल्ले आहेत, ओके, तर ते आपले संवर्धन करण्यासाठी किंवा चांगल्या स्थितीत ठेवण्यासाठी त्या पैशांचा वापर होऊ शकतो आणि लोकांना पण ते आवडेल.
आपल्या आधी तर किती येऊन गेली असते. 10 रुपये, 5-10 रुपये.
ओके, कारण आता प्रेरणा गेली वॉशरूमला.
हो.
ओके, तर तिकडे त्यांनी 5 रुपये चार्ज केले आणि ते पण क्लीन होतं ते. ओके, सो मला असं वाटतं असे पैसे गोळा केले आणि स्पेशली आता बघा पुरुषांचं काही प्रॉब्लेम नसतात पण लेडीज लोकांचे प्रॉब्लेम होतात, तर तिथे चांगले वॉशरूम बांधले ज्यांचा लेडीज लोक वापर करू शकतात वगैरे.
व्यवस्थित होतं. काय हरकत नाही.
तर अशा गोष्टी आणि त्याच्याशिवाय गड संवर्धन याच्यासाठी पण ते पैसे वापरता येऊ शकतात. तर तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतं, तुम्हाला कोणता मार्ग चांगला वाटतो की एक एंट्री फी लावावी 10 रुपये, 20 रुपये, 25 रुपये आणि त्या पैशातून गड संवर्धन करावं की सरकारने जे करतात ते पैसे देतात त्यातून गड संवर्धन करावं? सो मला असं वाटतं कुठेतरी सुवर्णमध्य काढला तर बेटर होईल, सरकारने पण पैसे द्यावे आणि एक छोटीशी एंट्री फी पण लावावी. ओके, सो तुमचं मत पण तुम्ही मला नक्कीच सांगा. पण आता आपण निघूया आपल्या पुढच्या प्रवासाला म्हणजे महाबळेश्वरला. तर चला निघूया. तो नमस्कार, तर आता आपला प्रवास सुरू झालेला आहे तो महाबळेश्वरकडे. आपण आता प्रतापगड किल्ला एक्सप्लोअर केला आणि बघा धुक्या धुक्यातून असा प्रवास, दुतर्फा घनदाट जंगल आणि पाऊस आत्ताच येऊन गेलाय, थांबलाय जरा. ओके, तर नशिबाने, पण धुकं चांगलंच आहे. त्याच्यामधून आपण निघालो आहे ते आता महाबळेश्वरकडे आणि आता वाजले आहेत 5:30. ओके, तर त्याच्यामुळे पावसाचे दिवस आहेत आणि धुक्याचे पण, त्याच्यामुळे काळोख पण लवकर पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे लवकरात लवकर आपल्याला जरा राहण्याची व्यवस्था करावी लागेल. आधी आपल्याला एक कुठंतरी चांगला होमस्टे किंवा एखादा छानसं रिसॉर्ट हे बुक करायचं आहे. तर या आधी आपल्याला जरा उतरून जायचं आहे आणि मग आपण महाबळेश्वरच्या रस्त्याला लागू. जास्त लांब नाही आहे इथून, एक 20 किलोमीटर महाबळेश्वर. पण जरुरी नाही आहे आपण महाबळेश्वरमध्येच आज स्टे करू. आपण मे बी स्टे करायचं झाला तर त्याच्या आधी पण एखादा होमस्टे वगैरे रिसॉर्ट असेल तिथे पण करू शकू. सो महाबळेश्वरकडचा रस्ता आहे ना असंच काहीच आहे. हा रस्ता ना थोडासा खराब आहे, मध्ये प्रतापगडपर्यंत रस्ता एकदम मक्खन होता, पण आता तुम्ही बघू शकता जंगलातूनच आपला प्रवास चालू आहे. त्यामध्ये एवढं घनदाट जंगल येतं ना की पूर्ण काळोखच होऊन जातो. असं वाटतं की आता संध्याकाळच झाली म्हणून, पण नाही, अजून वेळ आहे जरा, दिवस मावळायला. त्याच्यामुळे विचार करतोय जेवढं महाबळेश्वर जवळ जाऊन आपल्याला स्टे बघता येईल तेवढं चांगलं. जरा वळणावळणाचे रस्ते जास्त आहेत आता. आणि समोरच बघा धुकं, सगळेजण हॉर्न वाजवतच येतात सेफ्टीसाठी. It's better that way. काय म्हणतो, किती जंगल जंगल झालाय बघा पावसा. छान वातावरण आहे, पण आम्हाला प्रतापगडावरती पण पाऊस लागला नाही एवढा, टचवूड. हा बघा खेकडा दिसला का? रस्त्यावरतीच खेकडा होता, आता एक मोठा खेकडा होता. आणि तो अशी बस आली तर जरा तुम्हाला सांभाळून चालवावं लागणार, कारण ऑफकोर्स नॅरो रस्ते आहेत. आणि मला असं वाटतं इकडचे रस्ते बघा हे असे आहेत कारण ऑफकोर्स पावसामुळे झाले असतील, कारण बऱ्याच ठिकाणी आता झाडं वगैरे पण पडलेली ती पण तोडून टाकण्यात आलेली आहेत साईडला आणि रस्ता मोकळा केला आहे. हॉर्न वाजवत वाजवत चाललेले आहेत, थोडं खराबच आहे. आणि आता बघा तो हॉर्न वाजवत चाललाय जरा.
नवा गडी आहे वाटतं. 11 किलोमीटर आहे महाबळेश्वर. आणि आता आपण महाबळेश्वर जसे जवळ येतोय तसं बघा धुकं किती दाट होत चाललेलं आहे. समोरची गाडी पण तुम्ही बघू शकता, कधी दिसते कधी धुक्यात गायब होते. आम्ही पण आपले हळूहळू चाललेलो आहोत. समोरची गाडी बघा आता हळूहळू करून.
गायब.
सो मजा येते, एक नवीन एक्सपिरियन्स असं म्हणू शकता तुम्ही. भारीच ना. आणि आता हॉटेल्स पण दिसायला लागले आहेत. हॉटेल ओंकार, वरून कोंबडा पण दिसायला लागला. <laughs> AC non AC rooms available. Bike पण दिसत आहेत.
कन्स्ट्रक्शन मध्ये हॉटेल ओंकार.
येस. महाबळेश्वर तसं म्हटलं तर 5 किलोमीटरवरती आहे. अच्छा, थोड्याच वेळात पोचू.
बापरे,
हे बघा, अरे <laughs> मस्तच ना, मजा येते ना.
लोक काय करत असतील?
हा, आणि I wonder आता जेव्हा असं वातावरण होत असेल ना तर त्यावेळी गावातली लोक काय करत असतील. म्हणजे महाबळेश्वर सिटीमधली तरी ठीक आहे, तुमची आजूबाजूची गावातली माणसं अशा पावसाळ्यात अशा धुक्यात काय करता तुम्ही? जर तुम्ही असाल तर do let me know. जवळजवळ यायला लागलेलो होतो आपण आता. आणि बघा परत एकदा तसाच रस्ता परत आलेला आहे. मला असे रस्ते खूप आवडतात हा, असे जे एकदम बघा ना, आता बघा ना पूर्ण रस्त्यावरती झाडं आलेली आहेत वरतून आणि असा काळोख आहे एकदम असा, आणि त्याच्यामध्ये धुकं आहे. याच्यामध्ये जर पाऊस पडायला लागला ना तर वेगळंच वातावरण होतं एकदम. सो भारीच वाटतं एकदम. हे बघा आता बघा इथे किती काळोख झाला आहे बघा. आता लिटरली त्याने हेडलाईट लावले आहेत आणि काळोखच असं आहे बघा इथे. तर काय भारी अनुभव ना. सो कोणी कोणी घेतला असा अनुभव महाबळेश्वरमध्ये कमेंट करून नक्की सांगा. बघा समोरून गाड्या येतात, सगळ्यांनी आपल्या हेडलाईट्स ऑन केलं आहे आणि प्रवास चालू आहे असा एकदम. आणि बघा सध्या महाबळेश्वरचा असली धुकं चालू झालेलं आहे, म्हणजे विजिबिलिटी किती कमी झाली आहे बघा ना, एकदम काहीच दिसत नाही आहे. एकदम हळूहळू गाडी चालवावी लागते, सांभाळून समोर. आणि बघा ना याची झाडं जेव्हा बरोबर रस्त्यावरती येतात असं वाटतंय कुठच्या तरी भूताच्या मूवीमध्ये आपण एंटर करतोय. <laughs> हॉरर मूवी एकदम भारी ना. तिला आपण जायला रस्ता देऊया. तर यांच्या कशा रोजच्या गाड्या आहेत त्या कशा फटाफट मारतात, आपण आपल्या आरामात आरामात जाऊया, काय म्हणता. आणि आपल्याला हा माहोल जे वातावरण आहे हे पण एन्जॉय करत करत जायचं आहे आरामात, काय घाई नाही आपल्याला. सो चालू आहे आता, अजून 4 किलोमीटर बाकी आहे. सो म्हणूनच एवढा वेळ दाखवत होता वाटतं की का वेळ लागणार होता.
गुगलला पण कळलं धुकं आहे.
हां धुकं आहे, पण पुढे ते येल्लो आहे ॲक्च्युली. ते येल्लो काय आहे ते माहिती की अजून धुकं आहे की त्याच्यामुळे की काय.
मंदिर आहे.
अच्छा मंदिर होतं इथे. हे बघा ती गाडीच आता गायब झाली, एवढं कडक धुकं आहे. मजा येते ना. <laughs> हो येणार का असा अनुभव गेला पावसाळ्यामध्ये महाबळेश्वरला? भारी भारी भारी, वळणावरती वळणं. बस आता पोचूया असं वाटायला लागलेलं आहे. 9 मिनिटावरती आलो आपण आता. सगळेजण हॉर्न वाजवत वाजवत चालले आहेत आरामात आरामात, घाबरत घाबरत. काय म्हणता?
थांब थांब थांब, दिसत नाहीये.
हे बघा अर्धा दिसत नाही का राईट मारायचा की लेफ्ट? जे ॲक्च्युली तुम्हाला दिसतंय तेच प्रेरणा बघते. <laughs> आणि हे बघा ना, आता परत बघा, अशी झाडं ह्याच्यामध्ये पूर्ण अंधारच झाला आता, काय दिसेनासच होतं.
असं दिस.
तरी मोबाईलमध्ये क्लिअर दिसतंय ना?
हा, एक्झॅक्टली, मी तेच म्हणते ना, मी मोबाईल मध्येच बघते.
हां, येस, मोबाईलमध्ये फार क्लिअर आहे ॲक्च्युअली. म्हणजे डोळ्यांना जे दिसतंय ना त्याच्यापेक्षा मोबाईलमध्ये क्लिअर आहे.
हा.
अच्छा हां, सो ते येल्लो होतं ना, तर ते घाटामुळे दाखवत होतं आणि धुक्यामुळे. बाकी रोड तर चांगला आहे. ओके, तर तसा तो काही इश्यू नाही आहे. आता आपण ऑलमोस्ट जवळ आलेलो आहे, 2.8 किलोमीटर. पटापट पोचू आपण. आणि हे बघा, हे बघा, welcome to Mahabaleshwar असं म्हणावं लागेल आता थोड्याच वेळात, धुक्यातलं महाबळेश्वर. आणि फायनली आपण महाबळेश्वरला पोहोचलेलो आहे. ही आमची रूम आहे, ती ऑलरेडी मेसअप झालेली आहे, कारण आलो आणि जरा आराम केला, कारण दिवसभर प्रवास चालू होता. आणि ॲक्च्युली कालच्या मॅचमुळे सगळे प्रॉब्लेम झालेले आहेत. कालची मॅच तुम्हाला माहिती आहे, ऑलरेडी पाऊस पडला, लेट झाला आणि इंडिया पाकिस्तानची मॅच होती, इंटरेस्टिंग मॅच होती, बघायची तर होतीच, तर ती बघत बसलो. त्याच्यामुळे <laughs> मॅच तुम्हाला माहिती आहे रात्री किती वाजता संपली. त्यानंतर मग प्रेरणाचा म्हणजे US मधल्या माझ्या बहिणीचा कॉल आला. ओके, काही गोष्टी बोलणं, त्याच्यामध्ये वाजे वाजेपर्यंत 2:30-3 वाजले. आणि मग सकाळी 6 वाजता उठलो आणि मग प्रवासाला सुरुवात केली. तर त्याच्यामुळे झोप कंप्लीट नाही, जरा पडण्याचा प्रयत्न केला, पण म्हटलं नको, आता जरा पटापट जाऊया खालती, कारण आता किती वाजले प्रेरणा? 8 वाजले आहेत. ओके, तर पटापट आधी जेवून घेऊया आणि मग गुडूप होऊया, कारण उद्या आपलं पूर्ण दिवसभर काम आहे. ओके, तर चला आता खाली जाऊया आणि बघूया काय जेवायचं ते. तो आजचा आमचा स्टे आहे ना, तो मेन मार्केटमध्येच आहे. सो राहिलो आहे कारण मग कसं इथेच आपल्याला मस्तपैकी खाता वगैरे येतं आपल्या हिशोबानुसार. आणि उद्या सकाळी मग आमची कामं पण इथे जवळपासच आहेत. होऊ शकता <laughs> थोडं धुकं धुकं तुम्हाला दिसत असेल. प्रेरणा जरा बाहेर आली हॉटेलच्या, तेव्हा प्रेरणा काय वाटलं तुला?
की तिथे म्हणजे असं आग लावल्यासारखं धूर येतो ना, तसं वाटलं.
<laughs> येस, ओके.
म्हणजे इथे कोण येतो, नंतर रिअलाइज झालं अरे धुकं.
धुका आहे, धुका सगळीकडे,
हो नाही, रूम मध्ये होतं ना, त्याच्यामुळे काय एवढं.
कळत नव्हतं. आणि चांगलीच थंडी आहे. कुठे चालली? सो बघूया आता जरा पेटपूजेचं बघूया. Let's say. So बघा, एकदम असं धुक्यातलं असं महाबळेश्वर आणि वेगवेगळे रेस्टॉरंट्स आहेत. इकडे कालवण म्हणून पण आहे, मल्टी क्युझिन रेस्टॉरंट, आणि इकडे पूनम प्युअर व्हेज, हॉटेल रोहित स्वाद. आणि इथे बघा, इकडे पूर्ण मार्केटच मार्केट आहे. तर प्रेरणाला इकडे काय आवडलं सांगा, सांग प्रेरणा आता.
काही नाही, बरंचसं शॉपिंग करण्यासारखं आहे.
<laughs> सांगतो तुम्हाला नंतर. या आता जरा इकडे जरा आपण मार्केट बघूया थोडं. काय ते? हे बघा, इथे पण लिची आहेत मस्तपैकी, चेरी पण दिसते, चेरी. अशी बघा, लिची आणि चेरी, चेरी, लिची, जांभळं. काश्मीर से आती है.
आपण स्विगीवरून पण जी ऑर्डर करतो ती शिमलावरूनच येते.
हां, या हे बघा, धुक्यातलं महाबळेश्वर मार्केट.
हे बघ
पेन हां घे. सो शनायाला घेतोय, बघूया. सो धुकं आणि मस्तपैकी शॉपिंग आणि रेस्टॉरंट्स, खूप चांगले चांगले रेस्टॉरंट्स आणि बरेच ऑप्शन्स आहेत. तुम्ही ते आला तर तुम्हाला व्हेज नॉनव्हेजमध्ये पण आणि नॉनव्हेजमध्ये शॉर्मापासून कबाबपासून मटन थाळी, फिश थाळी सगळं मिळतं. हे बघा ना, असं बॉम्बे चाटसारखं पण आहे. आणि बाकी हे बघा तुमचं पाणीपुरी वगैरे सगळं आहे, ते सगळं मिळतं आहे. सो मस्त आरामात तुम्ही एन्जॉय करू शकता इथे. आणि खूप मोठा एरिया आहे, म्हणजे मार्केट एरिया. मला तर माहितीच नव्हता एवढा मोठा मार्केट एरिया आहे तो आणि आत्ता एवढा ॲक्टिव्ह आहे तो. सो बघा टुडेज फूड मस्तपैकी इकडे मोमोज मागवले आहेत, स्टीम मोमोज आणि त्याच्याशिवाय शॉर्मा आणि कबाब येतात आपले कबाब. पण तू काय खाणार आहे पहिल्यांदा? मोमोज. थंडीमध्ये मोमोज खाण्याची मजाच काय वेगळी आहे. आणि शॉर्मा पण. सो जेवण झालं आहे आणि रात्रीचे वाजले 10. आणि बघा असं काहीसं ॲम्बियन्स आहे महाबळेश्वरच्या मेन मार्केटचा. सो एकदम मौसम. आणि आता मला मूड झाला आहे ते हे खायचं. पण तू खाणार?
वर गेला आता नाही, इकडे नाही.
आता नाही. ओके चल आपण एक घेऊया हे. ओके, लहानपणीची आठवण झाली. भलं मोठं बनवतात बघा ना, मस्तच ॲम्बियन्स आहे, वातावरण तर एक नंबर आहे, एक नंबर. सो पावसाळ्यात तुम्ही येताय तर नक्की या, स्पेशली नाईट टाईम. ओके, मार्केटच्या जवळच राहा, म्हणजे तुम्हाला मस्तपैकी एक्सप्लोअर करता येईल. सो 50 रुपीजसाठी.